नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, हे जरांगे पाटील वगैरे प्रकरण आवरल्यानंतर सगळ्याच एकूण मीडियामधले यूट्यूबर्स, विश्लेषक यांचे पाय जमिनीला लागायला लागलेत असं वाटतं. मी म्हणतोय वाटतं, लागलेत असं नाही. कारण जे ओरिजिनल मूर्ख असतात त्यांना कितीही शहाणं करायचा प्रयत्न करा, त्यांना शहाणं होता येत नाही. त्यांना भ्रमात जगणं आवडतं आणि त्यामुळे अशा लोकांशी सतत गोट्या किंवा विटीदांडू खेळणं हा मुरब्बी राजकारण्यांचा एक खेळ असतो आणि तो चालू आहे. आणि म्हणून जरांगे पाटील यांचं उपोषण संपलं, मराठीत मुंबईमध्ये चालू असलेला जो काय गोंधळ गडबड होती ही आवरली आणि फार गडबड न होता गणेशोत्सव आरामात पार पडण्याची एक परिस्थिती निर्माण झाली. आणि त्यामुळे अचानकपणे जो अत्यंत नालायक, नाकर्ता, चारी बाजून घेरला गेलेला असा मुख्यमंत्री, ब्राह्मण मुख्यमंत्री होता, तो बाजी मारून गेला. आणि हे सगळं पडद्यामागे अडून सूत्र हलवणारे जे स्ट्रॉंग मराठा शरद पवार होते, मुरब्बी राजकारणी, तव्यावरची भाकरी फिरवणारे वगैरे वगैरे, ते कसे संपले याच्या चर्चा सुरू झाल्या. मी कितीही शरद पवारांचा विरोधक असलो आणि टीकाकार असलो तरी त्यांच्या क्षमतेचं, बुद्धिमत्तेचं, धूर्तपणाचं कौतुक मला नेहमीच राहिलेलं आहे. त्यांनी ते सत्कारणी वापरलं नाही हा माझा आक्षेप आहे. पण अशा सगळ्या परिस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीस जिंकले ही वस्तुस्थिती दिसत असली तरीही शरद पवार आणि त्यांचं राजकारण आटोपलं अशा पद्धतीचा जो सूर लावला जातोय तो बघून मला हसू येतं. कालपर्यंत जे यांच्या उंगली आणि काय म्हणाल गुगली याचं कौतुक करत होते त्यांना अचानक शरद पवार संपल्यासारखे दिसायला लागले आणि आता देवेंद्र फडणवीस हाच महाराष्ट्राचा सगळा धूर्त नेता आहे आणि त्यांनी शरद पवारांची जागा वगैरे घेतली, इथपर्यंत निष्कर्ष येऊन पोहोचले. पण काका संपलेले नाहीत, काका संपणार नाहीत हे मी ठामपणे सांगतो. जोपर्यंत ते ठरवत नाहीत किंवा नियती त्यांचा खेळ थांबवत नाही तोपर्यंत काका संपले आणि कोणीतरी त्यांना संपवले या भ्रमात त्यांच्या शत्रूंनी राहू नये आणि त्यांच्या चाहत्यांनीही राहू नये, हे मी अगत्यपूर्वक सांगतोय.
तुम्हाला आठवतं दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी मी पुन्हा येईन असं देवेंद्र फडणवीस म्हणाले होते आणि त्याच दरम्यान त्यांनी एक विधान केलं होतं, त्याची खिल्ली शरद पवारांनी उडवली होती. ते विधान होतं, आमचे सगळे मल्ल आणि पहलवान अंगाला तेल लावून आखाड्यात उतरलेत पण समोर लढायला कोणी नाही. अशा वेळेला शरद पवार म्हणाले होते की कुस्ती कोणाशी खेळतात, पहलवानाशी खेळतात. असल्या म्हणजे त्यांनी अत्यंत हिडीस असं उदाहरण दिलं होतं. पण सांगण्याचा हेतू असा की शरद पवार तसे असतात आणि म्हणूनच दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत शरद पवारांचा पक्ष अक्षरशः धुळीस मिळाला. इतिहासात शरद पवारांना स्वबळावर दहा पेक्षा अधिक आमदार निवडून आणता आले नाहीत. कसे बसे दोन आकडी संख्येचे आमदार आले म्हणून शरद पवार संपले असं अनेकांना वाटत होतं. मी त्यांचा पक्ष संपला असं म्हणत आलो, पवार संपले असं कधी म्हटलं नाही. याचं कारण एकटे पवार म्हणजे पक्ष असतो, एकटे पवार म्हणजे संघटना असते हे विसरू नका. शिट्टी मारून पवार अनेक राजकीय घडामोडी घडवू शकतात. मी किती विरोधक असलो तरी त्यांचं सामर्थ्य, त्यांची क्षमता आणि त्यांची गुणवत्ता मी कधीही नाकारलेली नाही. आणि म्हणून जरांगे पाटील या प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीसांनी कितीही बाजी मारली असली तरीही काका संपले असं मी मानत नाही. आणि यासाठी परत एकदा शरद पवारांचंच एक उदाहरण देतो. फार जुनं आहे, अठरा वर्ष जुनं आहे, मला वाटते दोन हजार सातची गोष्ट असावी. त्यावेळेला आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या राजकारणामध्ये शरद पवार खूप अग्रेसर होते आणि अशा वेळेला मर्यादित षटकांचा म्हणजे पन्नास षटकांचा जो विश्वचषक क्रिकेट सामना काय ते स्पर्धा खेळली जाते ही वेस्ट इंडिजमध्ये होती आणि राहुल द्रविडच्या नेतृत्वाखाली जो भारतीय संघ गेला होता त्याची अक्षरशः धुळदाण उडाली. प्राथमिक फेरीतच भारतीय संघ गारद झाला होता, तो बाद स्पर्धेपर्यंत पोहोचू शकला नाही. भारत आणि पाकिस्तान हे दोनही संघ त्या वेस्ट इंडिजच्या विश्वचषक स्पर्धेमध्ये बाद फेरीतूनच बाद झाले, प्राथमिक फेरीतच गारद झाले. त्यानंतर शरद पवार भारतीय राजकारण क्रिकेटमध्ये अतिशय अग्रेसर नेतृत्व करत होते आणि त्यांनी त्यांच्याबरोबर आणखीन ललित मोदी वगैरे कोणी असतील मला आठवत नाही आता, पण एक धाडसी निर्णय घेतला होता आणि तो निर्णय होता लवकरच होणाऱ्या ट्वेंटी ट्वेंटी या नव्या क्रिकेट स्पर्धेच्या सामन्यासाठी जो भारतीय संघ निवडण्यात आला त्यामध्ये सगळेच्या सगळे नामवंत खड्यासारखे बाजूला करण्यात आले. सचिन तेंडुलकर असेल, राहुल द्रविड असेल, तुमचा अनिल कुंबळे असेल, तो गांगुली असेल, या सगळ्यांना बाजूला करून अगदी नवखा संघात प्रवेश केलेला महेंद्रसिंग धोनी विकेट किपर याच्या नेतृत्वाखाली ट्वेंटी ट्वेंटीसाठी अगदी नवी टीम बनवण्यात आली, ज्यामध्ये विराट कोहली नवा खेळाडू होता. आणि तो संघ मला वाटते दक्षिण आफ्रिकेमध्ये ही स्पर्धा होती, तिथे पाठवण्यात आली. खेळाचा प्रकार नवीन होता, फॉर्मॅट नवीन होता आणि सगळी टीम नवी पाठवण्यात आली होती. हरली तर बिघडणार बिघडणार नव्हतं, पण जिंकली तर जिंकली तर काय, भारताचा गौरव होणारच होता, पण भारताला नवे तारे मिळाले असते. इरफान पठाण असो, तो रोहित शर्मा असो, विराट कोहली असो, ही सगळी मंडळी त्या दक्षिण आफ्रिकेतल्या ट्वेंटी ट्वेंटीच्या स्पर्धेतून नावारूपाला आलेली माणसं आहेत. जेव्हा अत्या अत्यंत नामवंत खड्यासारखे बाजूला ठेवले होते आणि तो प्रयोग करणारे जे भारतीय क्रिकेटचं नियामक मंडळ होतं ते शरद पवारांचं होतं. तेव्हा असले प्रयोग राजकारण असो किंवा खेळ असो किंवा आणखीन कुठल्याही याच्यात असो, ते करण्याची क्षमता आणि अत्यंत कुशाग्र बुद्धीने आणि कुटील नीतीने करण्याची आणि राबवण्याची क्षमता ज्या शरद पवारांकडे आहे, ते एका मराठा आंदोलनाच्या एका अर्धवट नेत्याच्या यशापयशामुळे किंवा तात्कालीन सरकारच्या धूर्तपणामुळे ते शरद पवार संपले असं मी बिलकुल मानत नाही. आणि म्हणूनच मी गेले तीन दिवस म्हणजे जरांगे पाटील यांचं आमरण काय ते उपोषण होतं ते आवरलं, सगळे मराठे धुडगूस घालणारे जे कोण होते आंदोलक ते परतले आणि सुखरूप गणेशोत्सव पुढे सुरू झाला. त्यानंतर मी बारकाईने बघतोय की ज्या माध्यमातून, ज्या विश्लेषकांकडून, ज्या युट्यूबरकडून त्या मराठा आरक्षण आंदोलनामध्ये आगीत तेल ओतण्यासाठी आटोकाट प्रयत्न चालले होते, त्यांनी विना विना विलंब जरांगे पाटील यांची निंदा नालस्ती सुरू केली आणि त्याच्याही पुढे जाऊन शरद पवारांचं राजकारण कसं फसलं आणि पवारांना देवेंद्र फडणवीसांनी कसं धुपवलं याचं कोड कौतुक सुरू केलेलं आहे. पण त्याही पवारांच्या चाहत्या पण आज पवारांवर दुगाड्या झाडणाऱ्यांना मी एक सांगू शकतो, काका संपलेले नाहीत. जसं वेस्ट इंडिजमध्ये दिग्गज टीम होती ती जमीनदोस्त झाली, तर पवार साहेबांनी नवी अगदी नव्या तोंडावळ्याची टीम पुढे आणली होती, नवा अजेंडा पुढे आणला होता की या ट्वेंटी ट्वेंटी मधून पुढची टीम आपल्याला मिळू शकेल. इतका जबरदस्त आशावाद, अगदी राजकारणात अजितदादा वगैरे सगळे दिग्गज गेल्यानंतर शरद पवारांनी आठ खासदार फक्त दहा जागा लढवून आणि सर्वात हायेस्ट स्ट्राईक रेट ठेवून जिंकून दाखवलेले. तेव्हा पवारांचं कौतुक करा किंवा विरोध करा, पण पवारांची क्षमता, पवारांची गुणवत्ता ही कधीही कमी लेखू नका. आणि म्हणून काका संपले, पवार संपले, एका बामणाने संपवले असा जो कोण बोलत असेल त्यांनी सावध व्हावं, भ्रमात राहू नये. काका संपलेले नाहीत. कारण अनेकदा काकांची टीम कुठची आहे ती तुम्हाला माहिती नसते. काका कोणाला कामाला लावतात हे त्यांच्या जुन्या टीमला माहिती नसतं की आपण रिप्लेस झालोय. तुम्हाला आठवतं ज्यावेळेला जितेंद्र आव्हाडला सांगलीत मारहाण झाली तेव्हा देवेंद्र फडणवीसांना शरद पवारांनी पत्र लिहिलं होतं की ते आमच्या ओबीसी विभागाचं इतर मागास भटके विमुक्त वगैरे यांच्यासाठी काम करतात, ओबीसीचं नेता म्हणून काम करतात. त्यावेळेला शरद पवारांच्या पक्षातला सगळ्यात मोठा ओबीसी नेता छगन भुजबळ होता आणि तुरुंगात खितपत पडलेला होता. भुजबळ आता आमचे नेते नाहीत असं शरद पवारांनी तेव्हाही सांगितलं नाही, पण नवा चेहरा म्हणून अलगद जितेंद्र आव्हाडला पुढे केलेलं होतं. त्याला शरद पवार म्हणतात. ते आपले सत्ते सगळे पत्ते उघडे करत नाहीत आणि पत्ते उघड करणं तर दूरची गोष्ट, आपल्या पत्त्याच्या मागे कुठलं चित्र आणि कुठलं डिझाईन आहे ते पण तुम्हाला कळू देत नाही, असा हात ठेवून पत्ते बघतात. आणि म्हणून जरांगे पाटील यांच्या या ताज्या आंदोलनानंतर जे काय झालं असेल तुम्हाला दिसेल की रोहित पवार, सुप्रिया सुळे यांची वाचा बसली आहे, बोलती बंद झाली आहे. आणि जर इतक्या आप्तस्वकीय आणि निकटवर्तीयांची बोलती बंद झाली असेल तर जे फक्त चमचेगिरी करतात, भाटगिरी करतात, त्यांनी पलटी मारली तर नवल नाही. पण त्यांनीही लक्षात घ्यावं की शरद पवारांना इतकं हलक्यात कोणीही घेऊ नये. विरोधकांनी सोडा, त्यांच्या समर्थकांनी सुद्धा पवारांना कधीही हलक्यात घेऊ नये.
कारण हे अपयशी ठरलं तर अल्टरनेटिव्ह पवारांनी काढून ठेवलेला असतो. वेळ आली की ते स्टेपनी लावावी आणि स्टेपनी चालत असेल तितकी गाडी चालवावी, या शैलीत शरद पवार राजकारण करत असतात. आणि म्हणून तुम्ही बारकाईने बघितलं असेल तर अचानक पवारांना लक्षात आलं किंवा हळूहळू ते रिअलाइज झालंय की आपण महाराष्ट्रातला शिवसेनेसारखा प्रादेशिक पक्ष संपवायला निघालो होतो, तो पक्ष म्हणजे उद्धव ठाकरे नव्हते. बाळासाहेब ठाकरे या आपल्या प्रतिस्पर्ध्याचा रक्ताचा वारस असलेले उद्धव ठाकरे यांना गुंडाळून आपल्या लपेट्यात घेतल्यानंतर शिवसेना संपेल आणि दुसरा प्रादेशिक पक्ष संपल्यामुळे आपल्या प्रादेशिक पक्षाला हळूहळू हातपाय पसरता येतील हे डोक्यात ठेवूनच शरद पवार वागत होते आणि दोन हजार चौदा पासून वागत होते. काही वेळा ते आपले पत्ते उघडे करून पण दाखवतात, समोरचा बेहक्कच असेल तर अगदी पत्ते समोर ठेवतात. आणि म्हणून दोन हजार चौदाच्या त्या निवडणूक निकालानंतर भाजपने नाम न मागितलेला बाहेरून पाठिंबा देत पवारांनी आधीच निवडणुकीपूर्वी तुटलेली जी शिवसेना भाजप युती होती त्याच्यात बिब्बा घालण्याचा डाव खेळला आणि हळूहळू करत पुढच्या पाच सात वर्षामध्ये शिवसेना आणि भाजप यांच्यामधली दरी रुंदावत गेली. आणि पवारांनी हे नंतर जाहीरपणे सांगितलं की त्या दोघांमधली भांडणं वाढवावीत हाच आमचा डाव होता, ही आमची खेळी होती. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करणं हा त्यांचा हेतू कधीच नव्हता. मुख्यमंत्री करून भाजप आणि शिवसेना हा जो तगडा पर्याय महाराष्ट्रात राजकारणामध्ये निर्माण झालाय तो उद्ध्वस्त करायचा ही कल्पना होती. हे शरद पवारांनी पाच वर्षांनी का होईना कबूल केलं, लपवलं नाही. पण त्यांचे समर्थक असोत किंवा विरोधक असोत त्यांना अजूनही कळलेलं नाही. उद्धव ठाकरेंना तर कळायचा प्रश्नच येत नाही. पण एवढं सगळं करून शेवटी शिवसेना फुटली, तिचं खापर भाजपच्या डोक्यावर फोडण्यात आलं, पन्नास खोके एकदम ओके, एकनाथ शिंदे गद्दार गद्दार गद्दार, हे सगळं झालं. तरी विधानसभेमध्ये एकनाथ शिंदे हे युती सोबत राहिले, भाजप सोबत राहिले आणि उद्धव ठाकरेंपेक्षाही एकचा अधिक आमदार घेऊन आले. उद्धव ठाकरे बाहेर असताना, विरोधात असताना. तेव्हापासून शरद पवार यांच्या एक गोष्ट लक्षात आली की आपल्याला उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करायचं नव्हतं, ठाकरे उद्धव ठाकरे हा ब्रँड नष्ट करायचा नव्हता, तर आपल्याला राज्याच्या राजकारणात खरा प्रतिस्पर्धी असलेला प्रादेशिक पक्ष संपवायचा होता.
तो प्रादेशिक पक्ष विचारांचा वारसा घेऊन, भाजपची मदत घेऊन एकनाथ शिंदे यांनी टिकवून ठेवला असेल तर मग उद्धव ठाकरेंकडे आता लक्ष देण्याची गरज नाही. आपलं टार्गेट आपलं टार्गेट हे एकनाथ शिंदे असलं पाहिजे. जरांगे पाटील हे त्या निमित्ताने पुढे केलेलं बुजगावणं होतं. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतानाच जरांगे पाटील हे प्रकरण उद्भवलं. अंतरवाली सराटी सारख्या एका कुठच्या तरी दूर असलेल्या गावामध्ये ही घटना घडली आणि त्याला हवी तितकी हवा देत आपली सगळी साधन साधनं आणि सुविधा जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभं करून शरद पवारांनी त्याला हवा दिली आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या भाजप शिवसेना सरकारला नामोहरम करण्याचा डाव खेळला होता. त्याचा काहीसा उपयोग विचित्र परिस्थितीमध्ये त्यांना मिळाला. लोकसभा निवडणुकीत भाजपला दणका बसला, तेवीस वरून त्यांची खासदार संख्या नऊ पर्यंत खाली आली. पण त्याला एकटे शरद पवार कारणीभूत नव्हते. आर एस एस आणि भाजप यांच्यातला बेबनाव त्याला कारणीभूत होता, भाजपमधला बेसावतपणा त्याला कारणीभूत होता, हे यापूर्वी मी सांगितलेलं आहे. पण त्यानंतर विधानसभा निवडणुकीत आणि पुढल्या काळामध्ये दिवसेदिवस जसं राजकारण गेल्या आठ दहा महिन्यात झाले, त्यातून शरद पवारांनी ओळखलं की उद्धव ठाकरे आटोपलेले असले, संपलेले असले तरी एकनाथ शिंदेच्या रूपाने बाळासाहेबांचा ओरिजिनल पक्ष टिकून आहे, म्हणजे आपल्याला नको असलेला प्रादेशिक पक्ष शिल्लक आहे. तेव्हा आपलं टार्गेट हे उद्धव ठाकरे नाहीये, उद्धव ठाकरे आपल्याला आव्हान सुद्धा नाहीये. आपल्यासाठी आपल्याच राजकारणातून एक दुहेरी आव्हान उभं राहिलं. एक म्हणजे बाळासाहेबांचा शिवसेना पक्ष हा विचारांसकट जसाचा तसा एकनाथ शिंदे यांनी जगवलेला आहे, तगवलेला आहे आणि तो वाढत राहतो आहे. भले त्याची बेफाट वाढ झालेली नसेल पण टिकून राहिलाय. आणि दुसरीकडे तो प्रादेशिक पक्ष टिकत असताना त्याला एक मराठा नेतृत्वाचा तोंडावळा मिळतोय. शरद पवार म्हणजे एकमेव स्ट्रॉंग मराठा, जाणता नेता, महाराष्ट्राचा नेता, मराठा नेता. ही जी शरद पवारांची ओळख होती ती पुसणं देवेंद्र फडणवीसांना शक्य नव्हतं.
ते महायुतीचा मुख्यमंत्री करून भाजपने देवेंद्र फडणवीसांच्या जागी एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री करून, मराठा मुख्यमंत्री करून शरद पवारांना जातीच्या पातळीवर आव्हान उभं केलं आणि एकनाथ शिंदे यांनी ठाणे जिल्ह्यापुरता नेता असूनही पुढल्या दोन अडीच वर्षामध्ये पॅन महाराष्ट्र आपला प्रभाव टाकून शरद पवारांसाठी मराठा नेतृत्वामध्ये आव्हान उभं केलं. शरद पवार सोडले तर महाराष्ट्रामध्ये मराठ्यांचा सगळ्यात स्ट्रॉंग राजकीय नेता कोण या प्रश्नाचं उत्तर कोणाकडे आहे? मी जातीचा पुरतं म्हणत नाहीये, जात म्हणून शिंदे मराठा आहेत, पण जसं शरद पवारांनी आपलं मराठेपण टिकवत इतर अनेक जाती, अठरा पगड जातीचे छोटे मोठे लोक आपल्या जवळ ठेवून आपलं एक सामर्थ्य निर्माण केलं, प्रभाव निर्माण केला, एकनाथ शिंदेचं नेतृत्व हे शरद पवारांना पॅरलल आहे. आणि म्हणूनच जरांगे पाटील यांचं उपोषण संपल्यानंतर विनाविलंब शरद पवारांचे समर्थक म्हणून ओळखले जाणारे सगळेच्या सगळे राजकीय विश्लेषक, संपादक, पत्रकार, युट्यूबर सगळेच्या सगळे अचानक एकनाथ शिंदेच्या मागे हात धुवून लागलेले आहेत. ही पवारांची दुसरी टीम आहे, नवी टीम आहे. पक्षातले कार्यकर्ते आणि आजवर पोचलेले बुद्धिजीवी उपयोगी पडत नसतील तर नव्या दमाचे युट्यूबर हाताशी धरून नवा महेंद्रसिंग धोनीचा संघ निर्माण करणं हा गेम जो होता तो शरद पवार खेळतायत. काका संपलेले नाहीत, त्या भ्रमात कोणी राहू नये. एकनाथ शिंदेना कसं टार्गेट केलं जात आहे ते मी वेगळ्या भागात सांगणार आहे. आज एवढंच सांगतो की जरांगे पाटील यांच्या उपोषण आवरल्यानंतर शरद पवारांकडून फारशा प्रतिक्रिया आलेल्या नाहीत, त्यांचे निकटवर्ती गप्प आहेत, पक्षाकडून फारशी प्रतिक्रिया नाही. आणि ही सगळी पार्श्वभूमी बघितली तर पवार गप्प का आहेत याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे. ते सोडून भलतेकडेच गप्पा चालू आहे. देवेंद्रनी बाजी मारली का, देवेंद्र मंचावर का गेले नाहीत, देवेंद्रनी जरांगे पाटीलना लिंबू पाणी का दिलं नाही, ह्या सगळ्या फालतू गडबडी चालू आहेत. मुद्दा इतकाच आहे की काका संपलेले नाहीत, काकांनी आता नवीन टार्गेट निवडलेलं आहे आणि त्यासाठी नवी टीम सुद्धा निवडलेली आहे.
त्यांच्या चर्चा तुम्ही बघा, जे कालपर्यंत आंदोलनाचा उदो उदो करत होते शरद पवारांच्या मुरब्बीपणाचं, ती सगळेच्या सगळे लोक अचानक एकनाथ शिंदेना टार्गेट करायला लागलेत. का, कसं, काय साधायचंय हे दुसऱ्या भागात बघू. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.